नांदगाव तालुक्यातील नांदूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शाखा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष कपिल आहिरे, युवा जिल्हाध्यक्ष किरण मगरे, जिल्हा महासचिव राजूभाऊ धिवरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी नांदगाव तालुक्यातील नागरिकांना कुठल्याही अडचणी आल्या तर माझ्याशी संपर्क साधा किंवा जिल्हा अध्यक्ष यांना कळवा, तहसील कार्यालय येथील कुणाचेही काम असेल तर कळवा असं आवाहन यावेळी उपस्थितांना केलंय. नांदूर गावामध्ये कुणाच्याही अडीअडचणी असेल तर आमच्याशी संपर्क साधण्यात यावं असं सांगत यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमावेळी नांदूर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नाशिक पूर्वचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव तालुक्याच्या वतीने नांदूरगाव येथे वंचित बहुजन आघाडीची मोठ्या बहुसंख्येने शाखा उप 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 म्हणजे उद्घाटन करण्यात आलं आहे. तसेच किरण भाऊ मगरे, राजूभाऊ ढिवरे व आमच्या जिल्ह्याचे सर्व सहकारी व नांदूर गावचे ग्रामस्थ या सर्वांनी मोठ्या एकदम आनंदा उत्सवामध्ये आज नांदूर गावामध्ये जी वंचित बहुजन आघाडीची शाखा उभारली आहे. आमचे नांदूरचे शाखा अध्यक्ष संजय भाऊ वडगर, शाखा प्रमुख उमेश भाऊ वडगर आणि आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष दत्तू नाईकवाडे, प्रकाशजी धिवर, मुक्ताराम बागुल आणि आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीची टीम ही सर्व आमच्या एकदम म्हणजे तनामनापासून काम करत असते. आणि आज तुम्हाला एकदम सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची म्हणजे आज मनमाडचे जे धडाडीचे एकदम नेतृत्व आहे, समाजसेवक आहे, ते म्हणजे पिंटू भाऊ कटारे आज आपल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करताय, विलीन होत आहे आणि ते आजपासनं वंचित बहुजन आघाडीचा झेंडा घेऊन खूप मोठ्या उत्साहाने मनमाडमध्ये काम सुरू करताय. तर मी त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, नांदगाव तालुक्याच्या वतीने व नाशिक जिल्ह्याच्या वतीने खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना आमच्याबरोबर आज आम्ही आमंत्रित केल्यामुळे ते इथं आलेले, त्यांच्याबरोबर आलेले त्यांची सर्व सहकारी टीम, असे आमचे सर्व नांदगाव आणि नांदूरमधले सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची ही ताकद आज निर्माण झालेली आहे. खरं तर नांदगाव तालुक्यामध्ये खूप अन्याय अत्याचाराने खूप लोकांना दाब दडपशाहीचं काम चाललेलं आहे, परंतु आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही कुणाला घाबरत नाही किंवा कुणापुढे वाकत नाही. आम्ही स्वाभिमानाने जगवायचं आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांनी शिकवलं आहे. त्यामुळं आम्ही कोणाच्या पुढं भीक मागायला जात नाही किंवा कोणापुढं हात पसरत नाही, तर आम्ही आमच्या ताटामध्ये जगतो. आणि इथून पुढे जर आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या एखाद्या कार्यकर्त्याला किंवा एखाद्या सदस्याला त्रास झाला तर आम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्याला त्याचा धडा शिकवल्याशिवाय, त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलतो. सर्वांना मानाचा जय मल्हार, जय भीम करतो.
Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.